जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. ही गोष्ट दिल्लीपर्यंत पोहोचली पाहिजे. आपण काल एक पत्रकार परिषद घेतली होती आणि आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी इशारा दिला होता की या देखा जर या मंदिराला हात लावाल तर, जसं आता संजय राऊत साहेब बोलले की हे मंदिर हनुमानाच्याच आशीर्वादाने जी आपल्याला ताकद मिळाली, आंदोलन करायला लागलं नाही, रस्त्यावर यायला लागले नाही, फक्त एका व्यक्तीच्या आवाजावर हे मंदिर वाचलेलं आहे. ही आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद आहे. अनेक वर्ष मी माझ्या आजोबा म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल ऐकत आलोय. वेगळ्या वेगळ्या मंदिरात जातो, कधी गुरुद्वारात नांदेडच्या गेलो, कधी इकडे मंदिरात आलो, कुठच्याही धर्मस्थळी गेलो तरी त्यांच्याबद्दल एक आदराची भावना असतेच. पण खास करून आपल्या मंदिरामध्ये गेलो, मग इथे जुहूला इस्कॉन मंदिर असेल, आमच्या एम I G colony इथे साईबाबांचं मंदिर असेल, इथे गेल्यानंतर मला त्यांच्या एका हाकेची ताकद होती ती सतत तिकडचे सगळे पुजारी असतील, ट्रस्टी असतील, सांगत असतात की आमचं मंदिर वाचलं तर एका व्यक्तीमुळे वाचलं, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि तीच ताकद आता उद्धव साहेब पुढे घेऊन चालले, त्यांच्या नावात देखील पक्षप्रमुख आहेच, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ही ताकद काय आहे ही आज आपण दाखवून दिलेली. आणि ती ताकद दाखवून देत असताना अजूनही दाखवलेलं आहे की आपल्या धर्माचा प्रचार करत असताना, आपल्या धर्माचा पुरस्कार करत असताना दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करण्याची गरज नसते, दुसऱ्यांवर चालून जाण्याची गरज नसते. आणि खास करून भाजपचं जे चुनावी हिंदुत्व आहे, आपण सर्व हिंदू लोकांना भाजपच्या निवडणुकीपुरतं वापरतो, यूज अँड थ्रो करतं, ते देखील काल आपण त्यांचा पता काढून एक्सपोज केलेला आहे. वाराणसीमध्ये मी स्वतः गेलेलो, मी आणि आई आम्ही दर्शनाला गेलो होतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी गेलो होतो. आणि तिकडे देखील तिकडच्या पुजाऱ्यांनी मला सांगितलं की जेवढी मंदिरं भाजप सरकारने कॉरिडॉरच्या नावाखाली तोडलेली आहेत, प्राचीन मंदिर असतील, मूर्त्या असतील, जेवढी मंदिरं भाजपाने तोडलेली आहेत तेवढी आपल्या देशाच्या इतिहासात कोणी तोडली नसतील. जुनी जुनी प्राचीन मूर्त्या तोडलेल्या आहेत, स्टोन कटोरी तोडलेल्या आहेत. तिकडे कुठच्याही तुम्ही घरात जा, मूर्त्या होत्या त्या तोडल्यात का? त्यांना कॉरिडॉर घ्यायचं होतं. अयोध्येचं मंदिर झाल्यानंतर, हो इथे आपण जय श्रीराम, जय सियाराम, जय शिवराय या गोष्ट दिल्यानंतर त्यावेळी देखील आपण अयोध्येला गेलो होतो आणि सांगितलं होतं पहिले मंदिर फिर सरकार, तिथे त्यांचं सरकार बसलं. आपल्या हाकेमुळे सुप्रीम कोर्टाने देखील निर्णय दिला. पण त्यानंतर आपण पाहिलं असेल, ज्या मंदिराच्या अवतीभोवती ज्या ट्रस्टनी जागा घेतलेली आहे त्या जागा सगळ्या विकल्या कोणाला, तर लोढा यांना विकल्या, बिल्डरांना विकल्या. आणि तेच लोढा बिल्डर काही कार सेवकांना मोफत घर देणार आहेत? आज इथे येऊन गेले ते असतील, अनेक लोक इथे भाजपाचे येऊन गेले, नाटकं करून गेली. खरं पाहायला गेलं तर रेल्वे कोणाचं खातं आहे? भाजपचं. केंद्र सरकार कोणाचं आहे? भाजपचं. नोटीस कोणी दिली? भाजपने. आणि नाटकं कोण करायला आले होते?
हा झुकवणीपणा त्यांचा होता, तो आपण एक्सपोज केलेला आहे. आपल्याला निवडणुकीच्या वेळी खोटे बातम्या पसरवतात की वक्फ बोर्डने सिद्धिविनायकवर दावा केलेला आहे, या मंदिरावर केला आहे, त्या मंदिरावर केला आहे, पण खरा धोका या देशामध्ये आपल्या मंदिरांना कोणापासून असेल तर भाजप आणि भाजपच्या दलालांपासून आहे. आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यायला लागेल. आपल्याला आपल्याला महाराष्ट्र म्हणून एकत्र यायला लागेल. आपण सगळे महाराष्ट्रातले हिंदू म्हणून असो, महाराष्ट्र म्हणून प्रत्येक जात पात धर्म यायला लागेल. कारण बुलडोजर जो आहे ना फिरवायचा आहे, भाजपला जो बुलडोजर फिरवायचा आहे तो नुसतं हिंदूंच्या घरी नाही, नुसतं मुस्लिमांच्या घरी नाही, नुसतं ख्रिश्चनांच्या घरी नाही, नुसतं बुद्धिस्टच्या घरी नाही, तर आपल्या महाराष्ट्र आणि देशावर फिरवायचा आहे. आज मी त्या भाजपला इशारा देत आहे, आमच्या महाराष्ट्रात तुम्ही ईव्हीएम मुळे जिंकलेला आहात, जनतेचा तुम्हाला कौल नाही, पाठिंबा नाही आहे.